कुठं आहे?
कुठे घेता?
हा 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 तो वे. बरं बरं, कुठं मशीन लागूनच बसलाय.
तसं कुठं होतं ते फाळकं काढलं.
बरं बरं बरं, हां. तर हां हां, मग दिसलं कोणाला?
आणि
तुम्हाला दिसलं का? बरं बरं, चालतं. काही विषय नाही, घाबरू नका.
नाही ना?
नाही नाही. तर
तसं ना माझा टाका लागला नाही.
हां हां हां,
मी ते फाळकं काढलं आणि इथं फाळकं लावायला गेलो अगं आडवं, तर ते मागं दिसलं शेपाड.
बरं बरं बरं, हां, बरं बरं, काय घाबरू नका, तसं काही विषय नाही एवढा.
बरं बरं.
तर बघा की नमस्कार मित्रांनो, तर आज आपण पोचलेलो आहे बघा श्रीनगरमध्ये, विट्यामध्येच आहे बघा श्रीनगर.
श्रीनगर.
तर बघा की एक कुट्टा मशीन आहे या ठिकाणी, जनावरांना चारा वगैरे, जनावर या ठिकाणी गोठा आहे आणि कुट्टा मशीनच्याच बाजूला एक पट्टी असलेला साप त्यांना दिसला होता बघा. तर हा विषय आहे का असं लोकांच्या मनामध्ये आला असेल, कारण लोकांना वाटतं की मण्यार सापाला पट्टे वगैरे असतात, तर हा मण्यार साप आहे का, ही एक शंका मनामध्ये निर्माण होत्या. तर बघा मित्रांनो, जर तुम्ही आमचे व्हिडिओ वगैरे बघत असाल यूट्यूबवरती तर तुमच्या लक्षात येत असेल बघा की हा मण्यार जातीचा साप नाही. तर बघा उभ्या भिंतीवरती चढणारा हा, आता तुम्हाला मी स्पष्टपणे दाखवतोय की हा साप उभ्या भिंतीवरती कसा वरच्या बाजूला निघालेला आहे. उभ्या भिंतीवरती म्हणजेच कसं आहे की त्याला ग्रीप गावली आहे बघा, याला गिलावा नसल्यामुळं ग्रीप गावल्यामुळं तो उभ्या भिंतीवर सहज चढणारा साप आहे. मी तुम्हाला दाखवतो बघा त्याचं डोकं कसं आहे, बदामी आकाराचं डोकं आहे, मानेपासून पांढऱ्या रेघा आहेत, त्याचा रंग चॉकलेट आहे, पोटाकडचा भाग पांढरा असतो. सरासरी बघा 2 ते 2.5 फुटापर्यंत वाढतो. तर बघा मित्रांनो की हा बिनविषारी सर्प आहे आणि या सापापासून माणसाला कुठल्याही प्रकारचा धोका होत नाही, त्यामुळे घाबरायचा काय विषय नाही.
जम करू का?
खाली पडला तर तो चपळपणे पळू शकतो. उभ्या भिंतीवरती चढतोय बघा कसा, तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न त्यासाठी करतोय. तर बघा आपण त्याला पकडतोय. आता ग्लोव्ज घातलेत आपण हाताला, का ग्लोव्ज घातलेत माहिती आहे का? कारण हा जो साप आहे तो मूळचा तापट स्वभावाचा साप आहे. कसा आहे? तापट. त्यामुळं थोडंसं आपल्याला तो चावू शकतो, म्हणून आपण त्याला ग्लव्सच्या साह्यानं पकडण्याचं कारण ते आहे. बघा आपण कुठल्याही प्रकारचा वेळ न वाया घालवता घाबरायचं काय गरज नाही, कारण हा बिनविषारी साप आहे. ज्या वेळेला एखाद्याला समजा पाय पडल्यावर चावतो तर घाबरायचं अजिबात नाही, का? कारण हा बिनविषारी साप आहे, याच्या चाव्यानं माणसाला काही साधी चक्कर सुद्धा येत नाही. त्यामुळे घाबरून अजिबात या मुक्या जीवाला मारण्याचा वगैरे प्रयत्न करू नका. आपण त्याला आता एका बरणीमध्ये पॅक करून घेणार आहे बघा मित्रांनो, आणि लगेचच निसर्गाच्या सानिध्यामध्ये त्याला सोडून देण्याचं काम करणार आहे. तर बघा अतिशय सुंदर असणार हा साप आहे आणि याच्या साप त्याच्या चाव्यानं माणसाला कुठल्याही प्रकारचा धोका होत नाही, त्यामुळं घाबरायचं कारण नाही. तर बघा अजून एक गोष्ट कशी आहे की हा जो साप आहे तर तो
मुंडकं इकडं आहे, बाहेर बाहेर.
गेला आत गेलाय, मुडके गेले आत.
बरोबर आहे. तर आपण त्याला पकडलेलं आहे. या सापाचे इंग्रजी नाव बघा कॉमन वुल्फ स्नेक असं आहे. मराठीमध्ये याला कवड्या नावानं ओळखलं जातं. आपण याला थोड्या वेळात निसर्गात सोडून देणार आहे. तर बघा मित्रांनो, आपण थोडा वेळ पकडलेला कॉमन वुल्फ स्नेक म्हणजेच कवड्या जातीचा साप होता, तर तो निसर्गामध्ये सोडलेला आहे बघा. तर बघा तो कशा पद्धतीनं पळून गेलेला आहे. तर बघा मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तर बघा, आपल्याला सुहास शितोळे यांनी कॉल केला होता, त्यांचं मनापासून धन्यवाद, कारण त्यांच्यामुळे हा जीव वाचवायला आपल्याला मदत झालेली आहे. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन सापासोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी दक्षता घ्यायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.